जय भीम, नमो बुद्धाय. सर्व बौद्ध उपासक उपासिका, संविधानप्रेमी बांधव आणि आंबेडकरी चळवळीतील सर्व सामाजिक, धार्मिक आणि राजकीय चळवळीतील सर्व नेते मंडळी, पुढारी, कार्यकर्ते, पदाधिकारी, आपणा सर्वांना <clears throat> सप्रेम जय भीम करतोय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं बुद्धिस्ट समाज संघर्ष समिती लाखांदूरच्या वतीनं भव्य धम्म संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे या धम्म संमेलनाला बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचं स्वरूप प्राप्त होण्यासाठी या आंदोलनाचे मुख्य प्रणेते क्रांतिकारी भंते विनाचार्य धम्मगुरू डॉक्टर आकाश लामा, चित्तज्योती भंतेजी पुलगाव आणि भंते तेनप्पा यांच्या धम्मदेशना व आशीर्वादरूपी मार्गदर्शन देण्याकरिता ते आपल्यापर्यंत येत आहेत. विशेष म्हणजे भंते विनाचार्य यांच्या उपस्थितीमध्ये, नेतृत्वामध्ये 500 फूट धम्मध्वज रॅलीचं आयोजन त्रिरत्न बुद्ध विहार लाखांदूर इथून कार्यक्रमाचे क्रीडांगण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण लाखांदूर इथपर्यंत या धम्मध्वज रॅलीचे आयोजन केलेले आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे दुपारच्या सत्रामध्ये महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध आंबेडकरी वक्त्या आदरणीय सुषमाताई अंधारे, मुंबई, आणि दिल्ली येथील टायगर नावाने प्रसिद्ध असलेले सुप्रसिद्ध पत्रकार डॉक्टर अशोक वानखेडे सर आणि सोबतच महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या याचिकेचे मुख्य वकील ॲडव्होकेट शैलेश नारनवरे साहेब, आंबेडकरी विचारवंत शेख सुभान अली साहेब संभाजीनगर आणि आंबेडकरी विचारवंत आदरणीय ॲडव्होकेट स्मिताताई कांबळे, आवाज इंडियाचे संचालक आदरणीय सन्माननीय अमनदादा कांबळे आणि परिसरातील पूजनीय भंते यांच्या उपस्थितीमध्ये हा धम्म मेळावा आपणा सर्वांच्या साक्षीनं, आपणा सर्वांच्या उपस्थितीनं, आपणा सर्वांच्या आशीर्वादानं आम्ही घेत आहोत. आपणा सर्वांना विनंती आहे की या संमेलनाला परिसरातील जवळपास 7 ते 8 तालुक्यातील जवळ हजारोंच्या संख्येने या आंदोलनाला आमचे धम्म बांधव, बौद्ध अनुयायी उपस्थित होत आहेत. तेव्हा या ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार बनावे हा समाज माझा आणि मी या समाजाचा हा उदात्त हेतू ठेवून या संमेलनाला आपण उपस्थित राहावं आणि खऱ्या अर्थाने या संमेलनाच्या माध्यमातून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचं जे आज आपण बिगुल वाजवलेलं आहे, या आंदोलनासाठी आपण सगळे लोक या धम्म संमेलनामध्ये आपण सर्व बौद्ध बांधव उपस्थित व्हावं असं आवाहन मी मनोज बनसोड, बुद्धिस्ट समाज संघर्ष समिती अध्यक्ष या नात्याने करीत आहे. धन्यवाद. आपण सर्व लोक याल या अपेक्षेमध्ये आपला मनोज बनसोड. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.